मम्मी, आज काय स्पेशल?
हे देख, ताजे ताजे भिलजे आले आणि त्याचाच आज कांजी बनवत आहे.
भेलजा.
अरे मोदक मोदक देख कसे चांदीसारखे चमकतात ते.
आया आया जा, मजा आहे मग आज पण.
तुझीच मजा आहे.
आता सोना सोडून चांदीच घाल मग आल्यान.
मग काय, आता तेच बाकी राहिलाय. नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे भिलजीचा कांजी, ते पण आपल्या घरगुती मसाल्यान. चला आधी भिंजे कापून घेऊया. मिनी भिलजे कापून आणि धुवून घेतले आणि तुम्ही पण तसाच करा.
मम्मी, मग तू बी पहिली जायचीस नाही मावरा आणायला?
हो मग, माझ्या मैत्रिणी आणि मी अ, शिपाट्यांना, घोल्याला, भिंजाना, कोलमाना सगळ्याला आम्ही जायचो, जाम मजा करायचो. एकदा तर मी अण्णा संग जालाना पण गेलतो.
मग त्या मावरा काय काय भेटते?
मावरा मला नुसते उलट्याचे यायचे, कारण अ, समुद्र सण नाही ना होय. आणि आम्ही कोलमाला आलो नाही का सोबत जेवण हाण्याचा, परत आयात जायचा, कोलिम पण मारलो का आयात सुक्याचो, परत घरा घेऊन जायचा, जाम मजा.
मग आता तुला मजा करायला भेटते का नाही?
आता नाही मजा करायला भेटते. आता काय तुम्हाला जेवणा करायची आणि तुम्ही जेवता नुसते.
मग तेच काम आहे ना माझा खायचा काम. <laughs>
हो हो, हो. आणि अण्णा बरोबर गलतावर गेलो नाही म्हणजे बोटीवर, त्याच पाण्याने चावल धुवायचे, त्याच पाण्याने मावरा धुवायचा आणि कांजी करायचा. कसला कांजी त्यांचा एकदम tasty हो.
ह्याला म्हणजे मिठाची गरजच नाही.
मिठाचे मीठ टाकीतच नाही. काय माहिती आहे, नुसतं एकदम ताजा ताजा मावळा आणि मस्तपैकी चव एकदम. हे आपला आताचा आणचा बर्फांचा,
<laughs> बाबा बर्फांचा नाही.
हे बर्फांचा नाही, हे ताजा ताजा हाय. मी बोलन ब्रदर ना, मी बोलन ए दादा मावरा घे, ताजा ताजा हाय, बर्फांचा नाही.
मम्मी काय म्हणजे साहित्य काय लागणार आहे रेसिपीला?
आता आपल्याला लागणार साहित्य आहे गोडा तेल, लसूण, हळद, चिंचेचा कोळ, मीठ, मिरची, कोथिंबीर आणि आपला हा घरगुती मसाला. चला सुरुवात करूया आता आपल्या रेसिपीला. आता टोप ठेवता चुलीवर. आता दोन चमचे तेल घालताय. हा आता तेल तापलाय, आता लसूण टाकताय.
मम्मी आता काय करायचं आहे?
आता हळद टाकताय, मसाला टाकताय, मिरची टाकताय. आता मिरची टाकताय, आता हळद टाकताय. आता हा आपला घरगुती मसाला अर्धा किलोला दीड चमचा, नाहीतर आपल्या आवडीप्रमाणे टाकायचा. तिखट पाहिजे असेल तर जास्त टाका, फिकं पाहिजे असेल तर कमी टाका. पाणी आता पाणी टाकते. आता चिंचेचा कोल केलेला आहे तो टाकते.
मम्मी कांद्याला किती वेळ लागते?
कांद्याला काय नाही, एका उकलाचा कांदे आहे, पाच मिनिटां फक्त.
त्याला कापायला मेहनत किती आहे ती?
मग काय
अर्धा तास कापायलाच जायला.
महान मोरले कापताना भिंजे
हाणते तुला मशीन तो
भिंजे कापायचं मशीन हान हान
काय म्हणजे बायकोला आणि माझ्या.
असं असं मग काय मस्तच नाही. आता मीठ टाकताय आणि एक उकल घेताय, मग काय मावरा टाकलं काय झायला.
मस्त. चला आता भिंजे टाकून घेऊया.
मम्मी आता किती वेळ लागेल अजून?
आता काय नाही, पाच मिनिटं फक्त उकळायला काय झाला कांजी. काम काजा माझे काम काजा चिकना चिकना मावा माझा. चला आता कांजी झाला, आता कोथिंबीर घालताय. चला आता कांजी झालाय मस्तपैकी.
काय आहे जेवायला सोबत?
धान धान पाहिजे, मी धान असे आणलाय.
मला धान नको, मला भात पाहिजे.
तुला काय पाहिजे ते आहे, धान पण आहे, भात पण आहे, तू काय खाशील ते आहे तुला.
वार तर ताट.
चल ये. तर अशा प्रकारे तयार आहे आपला भिंज्यांचा कांजी.
तर अशा प्रकारे तयार आहे ते म्हणजे आपला भिलजांचा कांजी. भिलजांना मोदकं पण बोलतात, पण आमच्या इथे बोलतात भिलजा. भिलजाचा कांजी मम्मीने बनवलं ते म्हणजे एकदम आमटान आणि मसाल्यान. मसाला कोणचा वापरलाय तर आपला घरगुती मसाला मम्मीने वापरला. याच्यामध्ये अर्धा किलोला दीड चम्मच, जसं तुमच्या चवीप्रमाणे टाका. तिखट असेल तर जास्त टाका, कमी तिखट पाहिजे असेल कमी टाका. आणि खूप सुंदर असं कालवण दिसतंय मला, एकदम लाल भडक. आणि ते मी आता ट्राय करणार आहे. पण मी हात नाही भरणार, मी मंगातपासून सगळ्यांना उन्हाळाच होतो, सगळ्यांना हात फिर माझे भरले. आणि मम्मी गेलती भिंजे झटक्याला, त्यांची मम्मीने हाणले चकोट चकोट भिंजे आणि त्याचा केलाय कांजी. एकदम भारी असं झालं, मला कलर पण जाम आवडलो याचो. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता मी ट्राय करतो पहिलं. मम्मी दाखव कसं झालं, भराव तरी म्हणा.
घे घे घे.
हम्म, जाम भारी, एकदम बढिया. म्हणजे तोंडांची वेण यायला. तर जाम भारी अशी रेसिपी झालेली आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि करून बघा तुमच्या इथे कसे झाले ते. आता हे सगळं पूर्ण एकदा मी संपवतो, तसं माझं कामच आहे हे संपवणं. आणि तो पण तुम्ही रिकॅप बघा कसे झाले ते व्हिडिओ आणि नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.